नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळींनो ना, कोकणात जी porasu sheti केली आता, porasu sheti म्हणजे ना घराच्या आजूबाजू पावसानंतर केली जाता ना, तर त्याका porasu sheti म्हणतात. आणि अशी जी होतकरू महिला वर्ग असतात ना, जी ही शेती करतात, तर त्यांका ना rotary club मार्फत ना पाण्याचो पंप म्हणा, पाईप म्हणा, स्प्रे पंप म्हणा, असे साधन सामग्री आज भंडारवाडीत वितरित करतले असत. तर मी आता थंयच जाऊक निघाले असेल. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला पटापट जाऊया आपण.
तुम्ही, मी, कुणीही आपल्या आजूबाजूला पोरसू ही कल्पना पुन्हा देवधर सरांनी मांडलेली आहे आणि त्यांच्याकडनंच आमच्यापर्यंत आलेली आहे. तर त्याच्यावर ते जास्त बोलतील, मी थोडक्यात सांगते. पोरसू आपण करतो, आपल्या आजूबाजूला छो थोडं भाजीपाला लावतो, ज्या ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आपण मुलाबाळांना देऊ शकतो आणि उरलेला भाजीपाला आपण बाजारात नेऊन विकू शकतो. तर हे एक साधन आहे की ज्याच्यामध्ये आपण थोडीशी अर्थार्जन आपण करू शकतो. मग आता जे इकडे आपण हे जे पाईप बघतोय, दोन इंचाचे पाईप आहेत, तीनशे फूट पाईप आहेत प्रत्येकाला दिलेले, किंवा एक हॉर्स पॉवरचा पंप आहे, दोन हॉर्स पॉवरचं इंजिन आहे पेट्रोलचं. तर हे फक्त पोरसूसाठी आहे का? तर नाही. त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला जसं काही ठिकाणी आता इथं डेअरी आहे, ह्या मशीनला लागणारा चारा पिकवण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे, तुम्हाला उन्हाळी शेती करण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. म्हणजे मी शेतकरी नाही, त्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त जर पाण्याची व्यवस्था आपण करू शकलो तर आपण बरीचशी जमीन ही लागवडीखाली आणू शकतो आणि हिरवगार करू शकतो. म्हणजे ब लागवडीखाली जमीन आल्यानंतर त्याच्यातनं भाजीपाला असेल, फळफळावळ असेल, किंवा जसं आता हे चारा आपण म्हटलं, अशा कित्येक गोष्टी आपण करून डायरेक्टली इनडायरेक्टली आपण आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावू शकतो. त्या दृष्टीने स्त्रियांना हे साधनं उपलब्ध करून द्यायचे, त्यांना एम्पॉवर करायचं आणि पुढे जाऊन त्यांनी प्रगती करायची, ही सगळी संकल्पना आहे. रोटरी क्लबकडे असंच इकडे आपल्याला N R B bearing sorry N R B bearings नावाची कंपनी आहे, त्यांनी आपल्याला काही अर्थसहाय्य केलं. रोटरी क्लबनी ती कल्पना उचलून धरली. त्याच्याचबरोबर सगळ्या तुम्ही गावकरी मंडळींनी त्याच्यामध्ये थोडंफार आपला हातभार लावला आणि म्हणून आज जवळजवळ अडीच लाखाचं हे सामान आपल्याकडे आलेलं आहे. आता आज तेवीस जणांना आपण हे वाटप करणार आहोत, पण तेवीस जणांपुरतं हे मर्यादित आहे का? आज आपल्या गावामध्ये दोन हजार लोकसंख्या असेल, बरोबर आहे, दोन हजार लोकसंख्या असेल. अजून बरेचसे लाभार्थी म्हणजे जेन्युइन लोक आहेत की ज्यांना ह्याची गरज आहे आणि असे बरेचसे आहेत जे आपल्याला माहिती आहे. पण ह्या कमी कालावधीमध्ये आपल्याला जितक्या लोकांपर्यंत पोचता आलं किंवा आपल्याला ज्यां ज्यांच्यापर्यंत देता येणं शक्य आहे, थोडं हे लिमिटेशन्स होतं, तर ते आपण द्यायचा प्रयत्न केला. ह्याच्यामध्ये मला माहिती आहे की बऱ्याच अजून खूप जे म्हणजे ज्यांना गरज आहे अशा लोकांपर्यंत आपण पोचायला कमी पडलो याची पूर्ण कल्पना आहे. तर ही सुरुवात आहे हे लक्षात घ्या, हा शेवट नाही आहे की हे आपण केलं, इकडे दिलं, आता निघून गेलो, फोटो काढले, विषय संपला, असं नाही आहे. हे ह्याचं इम्प्लिमेंटेशन आपण कसं करतोय, आपण त्याच्यामधनं किती फायदा करून घेतोय याचा अभ्यास केल्यानंतर किंवा याची माहिती आपल्यापर्यंत आल्यानंतर अशा बऱ्याचशा योजना आपण इथं आणणार आहोत. आणि पुढच्या वेळेला जेव्हा हा म्हणजे आज आपण दोन लाखाचा केलेला आहे, कदाचित आपण दहाचा करू, वीसचा करू, वीस लाखाचा प्रोजेक्ट करू, त्यावेळेला गावातल्या जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत हे पोचवण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि तस तसं विचाराधीन आहे. त्यामुळे कदाचित जर कुठेतरी इथं तिथं राहिलं असेल, कोणाला मिळालं नसेल तर नाराज व्हायची अजिबात गरज नाही. आपण इथंच आहोत आणि असे अनेक कार्यक्रम आपण इथं राबवणार आहोत. ताई, आणि आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळूया. दयानंद मयेकर या या पुढे या. विदुला मॅडम एक एक घेऊया ना सगळ्यांना जरा. तो पंप जरा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दीपू आहे आहे आहे. Thank you. Suhasini Ambaji Parab. अच्छा, त्या मुंबईला गेल्या होत्या त्याच का? ठीक आहे ठीक आहे. दर्शना दया पेडणेकर. अजून एक पंप काय पंप. दीपा देवदास देऊलकर. Pump pump.
सगळ्या कीटकांना मारू नका, काही शिल्लक ठेवा.
दीपा देवदास देऊलकर.
लावण्य झालं.
केशरी केशव नाही सॉरी लावण्य लक्ष्मण.
किर्लोस्कर पंप आहे. तर करिश्मा किरण रावले.
करिश्मा, भाषण केल्याशिवाय पंप मिळणार नाही पुढच्या खेपेला. तुझं आता घेऊन जा, पण पुढच्या वेळेला भाषण पाहिजे.
सागरला जरा दिला कोणाला? सारंग आहे? प्रज्ञा सारंग कोण आहे? अनिता विठोबा आंबेरकर. अरे हा, तुम्ही बोलणार असताच ना.
जमत मग. हा, मग फोटो काढताना हातात घ्या फक्त पंप.
संगीता सीताराम सरमळकर, भारती भिवा सरमळकर आणि अनिता अशोक पराडकर. हा, तुम्ही आहात का? हा,
दादा, पंप येत आहेत खालचे.
हे जाताना ह्याच्याबरोबरचं किट घेऊन उचलू गावात काय झेपाट.
सावकाश सावकाश सावकाश.
क्या बात है.
हिच्या हातात द्यायच्या हातात.
हे झाल्यावरती नाही ना. Thank you. आणि बाकीचे हा पाईप जे आहेत, पाईप आपण तिकडे देऊया, कारण एवढे मोठे पाईप इथं आणता येणार नाही. आणि पेट्रोल इंजिन पण तिकडे देऊया.
ताई, उचलाल उचलाल जरा जरा उचलाल.
एक दिवा अनेक दिवे लावू शकतो. क्या बात है. एकदा टाळ्या, जोरदार टाळ्या. Thank you so much everyone.
माझा नंबर आहे तुझ्याकडे दादा, माझा नंबर तुझ्याकडे आहे.
Okay, आता हे जे पाईप आहेत, आपण ज्याला हत्ती पाईप आपण म्हणतो, त्याचं टेक्निकल स्पेसिफिकेशन सरांनी सांगितलंय. शंभर मीटर म्हणजे तीनशे फूट पाईप एकाला वितरित करण्यात आलेला आहे आणि असे आठ लाभार्थी आहेत.
त्यांचं काय त्रैवार्षिक फुलं.
हो, ती ती गोष्ट.
मग गोंधळी येतात तिकडे?
हो, इथे
तुमच्या गावात गोंधळी आहे?
मग तुम्ही हा सिंधुदुर्ग कुठे
हो.
नवीन
त्यांचं आडनाव काय गोंधळी लोकांचं?
गोगळे.
घोगळे.
गोगळे.
हा, मग तेच गोंधळ घालतात.
सकाळी शंभर एक दिवस आणि एक रात्र.
It's been a very proud moment for Rotary Club of Mumbai Mahim today. Uh, we have distributed twenty-three, twenty, for twenty-three farmers, we've been giving, uh, for small farming, we're giving pumps and hose pipes and, uh, spray machines, uh, for women farmers. It's a women empowerment project, and, uh, this will help every household, uh, of these twenty-three people to do, uh, better farming and increase their, uh, even their entire household will also be empowered through this.
Yes, so basically काय आहे की आपल्या अ, खेड्यामध्ये बायका porasu sheti करतात, आपल्या परसामध्ये भाजीपाला पिकवतात, आपल्या घरादाराला देऊन जो उरतो तो बाजारात नेऊन विकला जातो. तर हे करत असताना त्यांना कुणाला पाण्याचा पंप नसतो, हाताने शिंपायला लागतं, कुणाला फवारणी करायला अ, हात दुखत असतो नॉर्मल फवारणी होऊन. तर त्यांची अशी विनंती होती की आम्हाला ह्या ह्या गोष्टी मिळाल्या तर आम्ही अजून बरंच काही करू शकतो. तर त्या अनुषंगाने rotary club आणि ग्रामस्थांनी मिळून हा उपक्रम राबवलेला आहे आणि तेवीस जणांना जवळजवळ अडीच लाख रुपयाचं साहित्य आपण इथं वाटप केलंय, बेसिकली स्त्रियांसाठी, त्यांना एम्पॉवर करण्यासाठी, जेणेकरून त्या अर्थार्जन करतील, त्या सक्षम होतील आणि हा असं गावामध्ये हे सगळं पसरेल आणि पूर्ण गाव ज्याला हरित क्रांती म्हणतो त्या दिशेने आपण नेऊ शकतो. It's all about. Thank you.